मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. शांतता कायम राखण्यासाठी सर्वांचे सहकार्य करण्याचे आवाहन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांनी केलंय.
की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर का आपण एखादं आंदोलन करत असलो, काही करत असलो, तिथं जर का समाजकंटक घुसले, गुन्हेगार घुसले, तर ते आपल्याला त्रास होऊ शकतो. तर त्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे की कोणी अनोळखी माणूस आपल्या गर्दीमध्ये घुसलेला आहे का, तो आपल्याला ओळखीचा नाहीये, मग ते तुम्ही पोलिसांना दाखवून दिलं पाहिजे की हा विनाकारण हे करतोय. आणि सगळ्यांनी कसं आहे की माझं तर असं म्हणणं आहे की लातूर हा शांतताप्रिय जिल्हा आहे. सगळ्यांनी सांगितलं, मॅडम सुद्धा सांगतात आमच्या कलेक्टर मॅडम, तर त्यांनी तुम्हाला हेच आवाहन केलेलं आहे, मी पण तुम्हाला हेच आवाहन करतो की बाबा तुम्ही ह्या आपल्या स्वतःच्या जिल्ह्याची शांतता अबाधित ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.